बंटू, काल पिल्लून चपात्या लाटू लागितल्या, आज तुम्ही धपाटे करू लागता काय?
चपाती मला येत नाही ती चपाती लाट लागतो की स्वयंपाक येतो मला सगळा करायला.
येतो.
हा, मग.
इथं ताई करा लागले त्या बघा धपाटे, आणि हे बसले तर चाकू घेऊन कशाला काय माहिती.
भूक लागले ना, संध्याकाळी 3:30 वाजले तरी अभ्यास होईना स्वयंपाक.
अभ्यास होईना ताई, अभ्यास करायला हो काय तुम्ही?
त्याला गरम गरम धपाटे द्यायचे खायला ग.
तिकडे तर अभ्यास करते ते म्हणून अभ्यास तोंडात आला होय.
हा. म्हणून त्याला गरम गरम धपाटे दिले
काय ते नऊ जण खायचं, तुम्ही काय करत ना धपाट्या? कधी व्हिडिओ दिसता का धपाट्या त्यांच्या?
राहू द्या आता. आता आपल्या व्हिडिओ धपाटा दिसलं नाही.
कधी दिसतं धपाटे?
आता आखाड्यात काय खाल्लं?
हा.
धपाटे तर होती की.
धपाट नाही तर वेगळं काय तर म्हणजे कुडकुडं म्हणते ती.
बरं, कुडकुड खाल्लं.
आम्ही इकडे वाट बघत बसला बरं का. बघा बघा.
आता होईल धपाट, मग होईल धपाट.
गॅस आहे का चालू?
हाय क्या ग?
आपली खाट्यावर आली काय तू?
तर इथं कापड्यावर धपाट चालू आहे. हं, तेल टाक, तेल टाक, आणि परत म्हणते ते, अगं अगं किती टाकाली.
तेल खाऊ नका, तेल खाल्ली की माणसाला आतड्या खाली होते आपण.
ताई, त्यांना ती तव्यातलं धपाटं द्या आणि तिकडं बघलेलं सारा, नाही तर तुमचं धपाटं काय नीट व्हायचं नाही.
का बरं?
तेल टाकू देत नाही तर.
खाली चिटकतंय म्हण. ग्रेस पुस त्याला, ग्रेस. पण त्या कामावरचा ग्रेस द्यायला, ग्रेस पुसू दे. द्यावं लागतं रे.
या पोरींची मिठी पीठ घ्यायची. जाऊ तिकडं जाऊ.
लांब लांब काम असं उन्हात तानात खडं उचलायला बघ कसं बघतो. पोर आली ना हाताला कशी तेल खाते बघ होय.
मग ताईला काय माहिती नाही काय? ताईला काय माहिती नाही काय कामाला जायचं?
तसं कामाला नाही, हाताला फोड आले पाहिजे म्हणले की उन्हात तानात असं डांबरी असं झाडून काढायला, मग हाताला फोड आली.
लय तेल खाऊन लागतं तसं पण म्हणाय गेलं तर.
हा, मग
आम्ही मापातच खातोय
असं खारं होतं मग तेल खाल्लं.
मापात असं ताईसारखं नाही, मापात खाते त्या बरं का, मापात खाते त्या डबं डबं आणून.
नाही झालो. मग डबा आणलं म्हणजे काय डबा महिन्यात उडत नसतो या.
हं. आता मग कालच भाऊन सांगितलंय, डबा कधी आणला होता आणि किती किती संपलाय. अहो, कुठे गेला हो? इथं एक डबा आहे.
बहीण आहे मला माहिती.
इथं डबा आहे.
त्याला गाठ सुट नाही बघतो, त्याला गाठ सुट.
ए, आणि इकडे तुला काढून देतो, इकडे आण, चल.
ती भाऊचीच बहीण आहे मला माहिती.
हं, मग आता कालच आजीनं आणि भाऊनं बसून सांगितलं कवा डबा आणलाय ते.
भाऊ आहे. त्यामुळे तू सांगायला लागली.
हं, मग 2 महिन्यात डबा उडतोय तुमचा.
2 महिना.
हं.
होय होय.
मला देतो का ते खावा.
उडू दे, मरू दे तिकडे एकदा.
त्यामुळं आपलं पिशवी पिशवी आणून प्यायचं असते हं.
पिशव्यानं तर 4 दिवस पण जात नाही.
जात नाही.
हम्म.
इथं आम्हाला घालवायला होते ते 4 दिवस.
तिथं मला डब्याला करावं लागतंय, चपात्या करायच्या आपण.
4 दिवस ना, 8 दिवस एक पिशवी जाते आमची.
तुम्ही येईन बिन बघायला गेलं तीन माणसं, त्यात पण ही खात नाही.
अहो, तीन माणसाला तीनदा गॅस पेटवावं लागते.
गॅस गॅस काय गेल्यावर चालतोय का तुझा?
तसं नाही व. अहो, म्हणजे सारखंच दुपारनं, सकाळनं, संध्याकाळनं असं चालूच असतं.
अगं बरोबर आहे तुझं.
लाईट फुकट आहे तर लाईट वापरत नाही ती खवडी.
हा, ते तुमच्या अंगातलं हे आहे.
तुमच्या अंगात एक बारीक थोडा आहे.
हा.
लाईट फुकट आहे तरी शेगडी वापरायची नाही, तेल वापर.
हा.
काय बोलना क्या चाहते हो? लाईट फुकट आहे तरी तेल वापरत नाही ते.
काय जेवण होतं तनीला? तनीला जेवण कर मला.
तर चला.
अभ्यास कर.
धपाट झालंय गरम गरम. आता ह्यांना ताट पण घेऊन बसले तर.
ताट घेऊन बसलो बघ.
खाऊन सांगा कसं झालं.
सकाळच्या वाईट मीठ होतं मग ते भांड्या भोपळ्यात.
नव्हतं सगळं.
होतं का?
नव्हतं, नव्हतं.
नव्हतं. टाकायचं विसरलं होतं.
आम्ही फोन करून सांगणार होतो. आता माझं तर
की.
तेल टाकावं लागतंय, वाजते मग. 5 किलो तेल ह्यांनी 19 दिवसात संपवलंय.
5 किलो तेल?
हा, पाच पिशव्या 19 दिवसात मोजून डायरेक्ट.
एकोणीस दिवसात?
ताई आणत्यात, जाऊ दे आता.
काय पिशवीत कमी येते काय? हा?
काय नाही, काय नाही, खाऊन सांगा.
पिशवीत कमी येते काय तेल? पिशवीत कमी येते? पिशवीत तेवढं कशाला बी असतं. मग तर तुम्ही वाचल्याला स्वतः
मग तर ह्यांचा हात लय चालणार.
दया म्हणा, दया म्हणा.
काय हाय डब्यात? हाय वे तळपापड्या, तळभजे.
चांगलं झालं, एक नंबर.
झालं ना? बंटू खायला घासपूस.
त्यांना माहिती आहे दररोज खायचं. ती मी 4 दिवसाला असते मी करते.
तर धपाट कसं झालंय?
एक नंबर झालं.
हा, या मग खायला. चला, आमच्या धपाट्याच्या नावाखाली पर्सनल गोष्टी उघडकीस आणल्या. तेल वापरते ते आणि कुठं काय करते ते.
बरोबरच आहे.
चला, खावा मग, खाऊन घ्या धपाटे आणि सकाळी डबडे घेऊन. चला, इथं हाय मस्तपैकी गरमागरम भात. इथं ताई बसले ते जेवायला. धपाटा झालं म्हणून सगळी गोळा मिळायला बसला बघा खायला. या जेवायला.
हवा बंद
छान असा बेत झाला सगळं बनायला एक नंबर.
मी बसले ते कुकरची हवा सोडायला.
हा, तुम्ही वाढलं नाही तुम्हाला.
नाही तर काय मला चांगलं खाऊन खाऊन झालं.
मग काय.
भारतीय पद्धतीने बैठक चालू आहे.
चला, आम्ही जेवून घेत आहोत, तुम्ही पण या जेवायला.
आमच्या गावाकडे धपाटे खायला.
<laughs>